श्री संत बागडे व मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून तब्बल दोन हजार दहापासून एक गाव एक गणपती, त्याचबरोबर जतची यात्रा असेल किंवा गुड्डापूरची यात्रा असेल किंवा जेव्हा जेव्हा आपत्तीकालीन प्रसंग असेल त्यावेळेस त्या ठिकाणी काम करण्याचं मानस ठेवून वाटचाल करत असताना याही वर्षी जतच्या यात्रेमध्ये पाण्याची टंचाई होती. त्याच अनुषंगाने पाच टँकर त्या ठिकाणी पहिलेच काम करत आहेत आणि आता पाच टँकर जे उर्वरित आहेत ते अंकली तलावामधून पाणी भरून हे थोडंफार उरलेलं पाणी ते तरी कशाला ठेवायचं म्हणून ते देखील पाणी पाजायचं, पण पाणी घ्या पण पाणी द्या अशा एक भूमिका. आणि त्याचबरोबर आज तरुणांनी देखील रक्त घ्या आणि पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करण्यात येते. हे पाण्याचे टँकर प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक यल्लमादेवी यात्रेमध्ये असते. प्रत्येक वेळेस यात्रेमध्येच पूजन होते, पण आज अमरण उपोषण ह्या ठिकाणी असल्यामुळे अंकली गावामध्येच पूजन करून आम्ही हे टँकर पाठवून देतोय. आणि इथून पुढे अशाच पद्धतीने सेवा करण्याचं प्रारब्ध आई यल्लमाच्या देवी देवीचरणी प्रार्थना करतो की दुष्काळ पडलेला आहे आणि याच्यावर मात करण्याची ताकद ह्या बळीराजाच्या हातामध्ये देऊ ही मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
जतमधल्या यल्लम्मा देवी यात्रेसाठी तुकाराम बाबांच्या माध्यमातून पाठवित आहोत. हे बघून तरी शासनाला थोडीशी जाग येते का बघूया आणि लवकरात लवकर अंकलगीच्या दोन्ही तलावामध्ये पाणी सोडून तलाव भरून देतील आणि उरलेले ते काय दहा बारा गावं आहेत त्या तलावातून पाणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.